महिला शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश होत आहे हर्षद कारकर वॉर्ड क्रमांक सहा विधी समिती माजी अध्यक्ष मुंबई महानगरपालिका व पत्नी सौ दीक्षा कारकर या मोघांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश था था। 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 या ठिकाणी झालेला आहे त्यांच्या समोर उभा शेकडो शिवसैनिकांना उपस्थित आपल्या समोर हर्ष कार्य मनाभात व्यक्त करते महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवसेना प्रमुख आपले धर्मवीर आनंदिके साहेब यांना नमस्कार आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत आज मी प्रभाग क्रमांक सहाचा नगरसेवक आणि माझी मिसेस दीक्षा कारकर जे युवासेना कार्यकारिणी सदस्य आहेत तर आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांसमोर आज आम्ही शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत याच कारण एकच आहे की प्रभागामध्ये काम करताना बऱ्याच गोष्टी आम्हाला जाणवत होत्या आणि फक्त जनतेसाठी आणि जनतेच्या विकासासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांत मुख्यमंत्री होत तेव्हा साहेबांची जी कार्यपद्धती आम्ही डोळ्याने समोरून पाहिलेली आहे अक्षरशः ग्राउंड लेवलवरती उतरून साहेबांनी काम केलेलं आहे आणि असं मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभणं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे आणि आम्ही साहेब पक्षामध्ये प्रवेश करत आहोत हे फक्त आणि फक्त आपल्या कार्यपद्धतीवरती आणि आपल्या नावासाठी आम्ही या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत आपला आशीर्वाद आणि प्रेम साहेब सदैव आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांवरती आणि आमच्या क्रमांक सहा वरती नेहमी असू द्या हीच इच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आज, आज हर्षद प्रकाश कारकर मुंबई महापालिकेचे नगरसेवक आणि पदाधिकारी विधी समितीचे अध्यक्ष आणि सौ दीक्षा हर्षद कारकर युवासेना कार्यकारी सदस्य महिला आघाडी उपविभाग संघटक यांनी त्यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो हर्षदला एवढंच मी सांगतो की तू जे इथे मनोगत व्यक्त केला आणि विश्वास व्यक्त केला त्याला कदापि तडा जाणार नाही मुख्यमंत्री असताना जे काम केलं तेच आता उपमुख्यमंत्री असताना तेच काम करतोय आणि त्यामुळे आपलं शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ आपली जुळलेली आहे तुमच्या भागाचा विकास आणि या ठिकाणी आपल्याला तुम्हाला जे काही लोकांना मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम यासाठी आपण विश्वासाने प्रवेश केलेला आहे साईनाथ नगर पुष्पविहार कॉलनी रेल्वे झोपडपट्टीचा प्रलंबित विषय आणि ओरीपाडा रस्ता रुंदीकरण विषय इतके जे काही विषय असतील ते प्रलंबित विषय सोडवण्याचं काम आपण महापालिका नगर विकास आणि शासनाच्या माध्यमातून करू ही ग्वाही आपल्याला देतो पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा तर आता तुमचा वॉर्डामध्ये जे काही काम सुरू करायचं ते सुरू करा त्यालाही जे काही आवश्यक सहकार्य ते सगळं मिळेल काळजी करू नका काही आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो वॉर्ड असा करा मुंबई महापालिकेमध्ये नंबर एकचा वॉर्ड झाला पाहिजे तुमचा असं या ठिकाणी आपल्याला करायचं पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र